हे दहा किडे व पक्षी देतात श्रीमंत होण्याचे संकेत. एखाद्या दिवशी जर तुम्हाला स्वप्नात घुबड, हत्ती, मोर, शंख किंवा सरडा दिसला तर समजा तुमचे श्रीमंत होण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. आजच्या काळात प्रत्येक व्यक्तीची श्रीमंत होण्याची इच्छा असते. प्रत्येकाला श्रीमंत व्हावे आणि जगातील सर्व सुखसोयी मिळाव्यात असे वाटते. लोकांनी आपल्याला ओळखले पाहिजे आणि आपले नाव जगात मोठे व्हावे. पण प्रत्येकाचे नशीब वेळ आल्यावरच उजळते. पण तुमचं नशीब कधी उजळेल याचं उत्तर आमच्याकडे आहे. जेव्हा तुम्हाला चांगले दिवस येणार असतील किंवा तुम्ही श्रीमंत होणार असाल तेव्हा तुमच्या सभोवतालच्या वातावरणात काही चांगले बदल दिसू लागतात आणि काही चांगल्या गोष्टी तुमच्यासोबत घडतात. श्रीमंत होण्याची लक्षणे कोणती आहेत ते जाणून घेऊया. तुम्हाला घरात अचानक काळ्या मुंग्या एका रेषेत चालताना आढळून आल्या तर, तसेच त्या खाद्यपदार्थावर दिसून आल्या तर हा शुभ संकेत आहे. समजून जा की लक्ष्मीची कृपा होणार आहे. कबुतरासारखे छोटे आणि गोंडस दिसणारे पक्षी तुमच्या घरात कोणत्याही ठिकाणी आपले घरटे बनवत असतील तर ते खूप शुभ लक्षण आहे. हे घरटे पूर्व किंवा उत्तर दिशेला केले असेल तर ते अधिकच शुभ असते. सकाळी तुमच्या दारात एखादी गाय येऊन ओरडत असेल तर ती देवाची कृपा समजावी आणि गाईला पोळी किंवा चारा खाऊ घालून निरोप द्यावा, म्हणजे देवी लक्ष्मी स्वतः येऊन तुमचे भाग्य उजळते. एखाद्या दिवशी जर तुम्हाला स्वप्नात घुबड, हत्ती, मोर, शंख किंवा सरडा दिसला तर समजा तुमचे श्रीमंत होण्याचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. कावळा सकाळी लवकर घराच्या छतावर कावळे येणे आणि बोलणे हे सूचित करते की तुमची प्रिय व्यक्ती लवकरच तुमच्या घरी येऊ शकते. जर तो उत्तरेकडे तोंड करून बोलत असेल तर याचा अर्थ श्रीमंत व्यक्ती येऊ शकतात. पूर्वेकडे तोंड करून बोलणे म्हणजे एखाद्या प्रभावशाली व्यक्तीचे आगमन घरात होणे. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. नीलकंठ लोकांना नीलकंठ पक्षी छतावर किंवा घराच्या उंबरठ्यावर दिसणे खूप शुभ मानले जाते. हा पक्षी जगाचा संहार करणाऱ्या भगवान शिवाचे प्रतीक मानले जाते. या पक्ष्याचे आगमन हे आपल्याला वाहन किंवा मालमत्ता मिळू शकते याचे प्रतीक आहे. चिमणी जर तुमच्या बाल्कनीवर किंवा पायऱ्यावर पक्षी घरटे बनवू लागले तर ते तुमच्या घरात आनंदाचे आगमन झाल्याचे लक्षण आहे. हे प्रतीक आहे की आता तुमचे संकटाचे दिवस जाणार आहेत आणि कुटुंबात आनंद पसरेल.
पोपट जर तुमच्या घराच्या छतावर पोपट येऊन बसला तर समजून घ्या की तुमच्या घरात काही शुभ कार्य होणार आहे. घुबड जर तुम्हाला तुमच्या घरात किंवा आजूबाजूला घुबड दिसले तर तुम्हाला आनंद होईल. वास्तविक घुबड हे देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाते. अशा स्थितीत घुबडाचे दिसणे हे सूचित करते की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरात येणार आहे, ज्यामुळे तुम्हाला पैसे मिळतील. मित्रमैत्रिणींनो, व्हिडिओतील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट बॉक्समध्ये नक्कीच श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.